हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जावो, तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदरशा ब्लॉगला सुरुवातसुद्धा करते. तर काम सगळं आवरलं आहे, सगळं छान. आजचा दिवस खूप छान आहे. आज काहीतरी स्पेशल आहे, ते कळेल तुम्हाला ब्लॉगच्या मध्येच. खरं तर म्हणजे आज ताईंची डिलिव्हरी होणार आहे, तर मी खूप हॅप्पी आहे आणि एक्सायटेड पण आहे की काय नक्की म्हणजे आमची सगळ्यांची इच्छा तर हीच आहे की ह्या भावंडांना सगळ्या एक बहीण यावी आता छानशी. तर बघूया शेवटी जे होईल ते एक्सेप्टेड आहेच, पण बघू. आज ताईंची डिलिव्हरी होणार आहे, त्यामुळे आम्ही सगळे खूप जास्त खुश आहोत. आणि आरूचं सकाळी जातानाच चाललं होतं, मी सांगणार आहे तिला, त्याचं तर म्हणजे ठरलेलंच आहे की मुलगीच होणार. मी तिला सांगणार आहे, हा भैयू दादा आहे आणि मी आरू दादा आहे आणि हा आदू दादा आहे आणि सगळ्यात बिग दादा मीच आहे. <laughs> तर म्हटलं नाही रे, भैयू दादा बिग आहे. नाही, मी तिला सांगणार आहे मी मोठा आहे ना, मग मीच सगळ्यात बिग दादा आहे. म्हटलं बरं ठीक आहे. आणि यांना म्हणतोय आणि बाळाला सांगणार आहे हे तुझे पप्पा आहेत, ही तुझी मम्मा आहे, असं त्याचं चाललं होतं. तर मला म्हटलंय काकी ताईंना फोन पण केला, मग म्हटलं काकी संग बोलायचं आहे मम्मा स्कूलमध्ये जायच्या आधी फोन वगैरे करून काकी आपलं बाळ कधी येणार आहे असं तसं त्याचं चाललंय सारखंच. म्हटलं स्कूलमधनं येईपर्यंत बाळ येईल. तर आता 12 वाजले, ते आरूला आणायला अजून 15-20 मिनटं आहेत, तोपर्यंत फोन आला पाहिजे. आणि फोन आल्यावरती तुम्हाला सुद्धा सांगणार आहे मी डिलिव्हरी झाल्यावर बाळ कसं आहे, ताई कशा आहेत, ते सगळं तुम्हाला सांगणार आहे, तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. आणि मम्मीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती काल म्हणजे हा ब्लॉग मी आज करते तर आज अपलोड झाला आहे, आणि तर प्लीज तिचा व्हिडिओ जाऊन सुद्धा नक्की बघा. तिने नवीन चॅनल ओपन केले. कालचा ब्लॉग जर कोणी पाहिला नसेल तर त्यांच्यासाठी सांगते, मम्मीच्या चॅनलचा थोडा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मग तिने परत नवीन चॅनल ओपन केलेलं आहे. त्याची लिंक मी कालच्या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, प्लीज जाऊन चेकआउट नक्की करा आणि तिलासुद्धा सपोर्ट करा. असंच छान छान तुमचं प्रेम माझ्यावर सुद्धा आणि तिच्यावर सुद्धा राहू द्या. तर ठीक आहे, चला आता आदूला काहीतरी आधी खाऊ घालते, कारण की तो आत्ता झोपेतनं उठलाय आणि खेळतोय उठल्या उठल्याच. तर आता त्याला काहीतरी खाऊ घालते आणि मग आरूला आणायचा टायमिंग होईल. तो सिंचन बघतोय दिवसभर, त्या टीव्हीला सिंचन चालू असतं. बहिणी म्हणतात त्यांना ते कार्टून बघून देऊ नको, ते चांगलं नाही आहे, तो सिंचन चांगला नाही आहे. पण आरूला त्याचं एवढं वेड लागले की तो ते एकच कार्टून बघतो. पण आता पेपर वगैरे तर म्हटलं आता रिचार्ज संपल्यावरती रिचार्ज मारायचा नाही जोपर्यंत पेपर होत नाही आहेत आरूचे. तर ठीक आहे, चला आदूला आता खाऊ घालते आणि मग आरूला आणायला जाते आणि ताईंची गुड न्यूज आल्यावरती तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते. दादाला आणायला आला.
जायचं. हां थांब. तर ताईंची डिलिव्हरी झाली आहे आणि खूप आनंदाची गोष्ट आहे. काय झालं हे मी लगेच नाही सांगू शकत, कारण की ताईंचं पण एक ब्लॉगिंगचं चॅनल आहे आणि कदाचित त्यांना त्याच्यावर काही स्पेशल ब्लॉग करायचा असेल किंवा काय, किंवा त्यांना आधी सांगायचं असेल, त्यामुळे मी लगेच नाही सांगू शकत आहे. पण ताईंची डिलिव्हरी झाली आहे, बाळ आणि ताई दोघंही व्यवस्थित आहेत, छान आहेत. आता आम्ही निघालोय बघायला. अद्वैत पार खाली गेलाय बघा.
आणि मी
आणि आरूचं पण, हां, आणि आरूचं पण कधीपासनं आरू जसा फोन आलाय तसा आरू आवरून रेडी होऊन बसलाय. मी माझं घरातलं वगैरे आवरलं सगळं, म्हणजे म्हटलं संध्याकाळी यायला उशीर होईल तर मग पसारा नको, त्यामुळे मग सगळं आवरून घेतलं आणि आता निघतोय आम्ही. ब्लॉग कंटिन्यू करा. बाळाला मग तिथे गेल्यावरती मी ज्या काही गोष्टी असतील ते शेअर करेल तुमच्यासोबत. ब्लॉग कंटिन्यू करा आणि चला, खूप एक्साइटमेंट आहे, असं झालंय कधी बघेल. तर ठीक आहे, चला आता आम्ही निघतोय. हे तिथेच येणार आहेत, ऑफिसवरनंच हे डायरेक्ट तिथे येतील. आणि हां, आणि आरूचं चाललंय मी सायकलवरती जातो मम्मा, तू बसनी ये म्हणून. तर चालेल, चला आता हे डायरेक्ट तिकडे येतील. आता आम्ही निघतोय आणि चला.
मम्मा बस कधी येणार?
त्यांना सांग. एक तास झाले आम्ही इथे थांबलोय, पण अजून काही बस आलेली नाहीये. मग काय माहित नक्की इथनं आहे की नाही, पण इथून असते बस, कारण की ताईंच्या मम्मी पण येतात ना, तर त्या इथनंच म्हणजे इथेच उतरतात, तर इथे असते बस. पण आता बघू, बराच वेळ झाला थांबलोय, एक तास होऊन गेलाय जवळपास. कधी बस येणार?
आलो जवळ.
जवळ आलो फायनली. बस खूप खूप जास्त उशिरा भेटली. आता ऑटोमध्ये बसलोय आणि चाललोय. चला. काय आरू हे? हा? आरूला एवढी एक्साइटमेंट आहे, पूर्ण रस्त्याने त्याची बडबड चालली आहे. बाळ आता काय करत असेल, बाळ जेवला असेल का, झोपला असेल का, खूप त्याला खूप एक्साइटमेंट आहे. आणि माझा आवाज येतोय की नाही माहीत नाही, कारण खूप जास्त हवा वगैरे पण आहे. तर ठीक आहे, चला आता रिक्षात बसलोय, बघू पोहोचल्यावरती मग भेटू. बाळाला भेटलो. बाळ खूप छान, सुंदर आणि गोड आहे. पण कसं ताईंची डिलिव्हरी आजच झाली आहे आणि त्यातनं ताईंच्या ज्या मोठ्या बहिणी आहेत त्या पण म्हणजे सारख्या म्हणत होत्या की बाळाला इन्फेक्शन वगैरे पण होऊ शकतं. आणि मग मोबाईल वगैरे सगळ्या ह्या गोष्टी आम्ही लांबच ठेवलेल्या बाळापासून, त्यामुळे मला काही व्हिडिओ वगैरे घेता आलेला नाही आहे बाळाचा. पण बाळ ज्यावेळेस लवकरच आपल्या घरी येईल त्यावेळेस नक्की मी आपल्या व्हिडिओमध्ये बाळाला दाखवेल. पण खरंच खूप छान आणि गोड आहे. तर चला आता खूप आधी आम्ही जायचो जिथे तिथे निघालेलो आहे आम्ही. आरू व्हायच्या पण आधी मी गेले होते आणि आम्ही दर गुरुवारी स्वामींना जायचो, त्यावेळेस या खाऊगल्लीमध्ये आवर्जून जायचो. तर तिथल्या खाऊगल्लीमध्ये चाललो आहे.
बघा फ्रेंड, मी आईस्क्रीम घेतली. आता मी
तर आम्ही इकडे खाऊ गल्लीमध्ये आलोय, जिथे आम्ही एक 4-5 वर्षांपूर्वी आलो होतो आणि खूप मोठी खाऊ गल्ली आहे. स्वामींना आलो की मग इकडे यायचं आम्ही. आणि हे गेले ते दुसरी कशाची तरी ऑर्डर द्यायला, तर यांची वाट बघतोय. आता आरूचा पिझ्झा खाऊन झालाय, आता आईस्क्रीम घ्यायची होती त्याला. थांब आरू, काय पाडशील तू? थांब, बाबा आले ना मग गाडीवर बसून खा. आणि अद्वैत त्याच्याकडे मागतोय का खाऊ गल्लीमध्ये खूप दिवसांनंतर गेलो होतो, म्हणून मग आरूला तिथे पिझ्झा खायचा होता, मग एक पिझ्झा खाल्ला. आणि त्याला काय म्हणतात ते नाही माहीत मला, पण आईस्क्रीम नव्हती ती, हॉट चॉकलेट टाईप होतं काहीतरी, स्ट्रॉबेरी फ्लेवर यांनी घेतलेला, खूप जास्त छान होता. आणि मग घरी समर्थ आणि भाऊजी पण होते, तर मग पार्सलच घेतला आम्ही चायनीज. आणि मग आता निघालो आहे घरी. आणि हे खूप छान दृश्य आहे, मी एकदा लास्ट टाईम एका ब्लॉगमध्ये दाखवलंसुद्धा होतं. खूप छान वाटतं इथे आलं की. आणि आम्हाला सरळच जायचं असतं, पण हे ना गोल राऊंड मारायला खूप जास्त छान वाटतं, त्यामुळे हे एक किंवा दोन गोल राऊंड मारतातच इथे. आणि आरूला खूप आवडतं हे, तिथे गेलं की असं थंड आणि छान वाटतं खूप. आणि खूप लोक फोटोज वगैरे क्लिक करत असतात, मस्त आहे ते, खरंच खूप छान ठिकाण आहे. तर चला आता निघालो आहे घरी, कारण की उशीर पण झाला होता. तसं तिकडनं आम्ही थोडं लवकर निघालेलो, कारण की बाळापाशी जास्त गर्दी गोंधळ पण करणं बरोबर नाही, कारण एकच दिवस झाला होता बाळाला, त्यामुळे मग म्हटलं की जास्त वेळ नको, त्यामुळे मग लवकर निघालो. आणि आता पार्सल वगैरे घेतले आणि आता घरी निघालो आहे. ते खूप छान आहे खरंच. तर चला पटापट आता घरी जातो. आणि व्हिडिओ कसा वाटतोय प्लीज मला कमेंट करून सांगत जा. आणि हा एक गोष्ट सांगायची राहिली, काल काय झालं ना, मग त्या सगळ्या गोंधळामध्ये मम्मीची लिंक व्हिडिओ खाली द्यायला मी विसरून गेले पूर्णपणे. मला ते फोन आल्याच्या नंतर म्हणजे एवढा आनंद तो वेगळंच होतं सगळं काही, त्यामुळे मग म्हणजे नाही का मला खूप हे झालं आणि विसरले मी लिंक द्यायला. तर या व्हिडिओ खाली मी लिंक देईन, नंतर ना मी दिली आहे तिथे जाऊन लिंक रात्री, पण तोपर्यंत तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पाहून घेतलेला. तर आजच्या व्हिडिओ खाली लिंक देते मी मम्मीच्या चॅनलची, तर मग तेवढं चेकआउट नक्की करा. आणि इथे आरू नेहमी येतो खेळायला, त्याला इथे खूप आवडतं त्या मॉलमध्ये, म्हणून मी ते दाखवत होते. तर चला आता घरी चाललो आहे. आणि भाऊजी आणि हे आमच्या आधीच पोचलेले, समर्थ आणि भाऊजी. आम्हाला उशीर झालेला कारण की रात्रीचं थोडंसं ट्रॅफिक वगैरे पण असतं आणि अद्वैतमुळे थोडी नाही का आरामात गाडी चालवतात हे. तर आता घरी आलेलो आहोत आणि जेवायला बसलो आहे आम्ही. आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज हे कमेंट करून नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओला जर तुम्ही आत्तापर्यंत लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. उद्या एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तोपर्यंत बाय.